नमस्कार. सरळ शृंखला संयुगाच्या IUPAC नामकरण पद्धतीची माहिती घेऊया. IUPAC नामकरण पद्धतीच्या तीन पायऱ्या आहेत. पायरी 1, सरळ शृंखला संयुगाचे रचनासूत्र लिहिणे, कार्बन अणूंची संख्या मोजून जनक अल्केन शोधणे, जनक अल्केनचे नाव इंग्रजीत लिहिणे. दुसरी पायरी, रचनासूत्रात क्रियात्मक गट असल्यास जनक अल्केनमधील शेवटचे ई अक्षर काढून त्या जागी क्रियात्मक गटाचे संक्षिप्त नाव प्रत्यय म्हणून जोडणे. अपवाद, हॅलोजन गटाचे संक्षिप्त नाव उपसर्ग म्हणून जोडणे. तिसरी पायरी, कार्बन शृंखलेतील कार्बन अणूंना अंकन करणे. हे अंकन करताना क्रियात्मक गट ज्या कार्बन अणूला जोडला आहे त्याला लहान अंक मिळेल असे अंकन ग्राह्य धरणे. कार्बनचा आलेला अंक क्रियात्मक गटाच्या संक्षिप्त नावापूर्वी लिहिणे. अंतिम नावापूर्वी अंक व अक्षर यांच्यात लहान आडवी रेष मारणे. उदाहरण पाहूया. CH3-CH2-CHOH-CH3. पहिल्या पायरीनुसार या रचनासूत्रातील कार्बन अणूंची संख्या मोजू. कार्बन अणूंची संख्या आहे 4, म्हणून जनक अल्केन आहे ब्युटेन. दुसरी पायरी, या रचनासूत्रात क्रियात्मक गट आहे OH म्हणजेच अल्कोहोल, याचे संक्षिप्त नाव आहे ऑल, म्हणून ब्युटेनमधील शेवटचे ई अक्षर काढून त्या ठिकाणी OL जोडणे, म्हणून जनक प्रत्यय झाला ब्युटेनॉल. तिसऱ्या पायरीनुसार कार्बन अणूंना अंकन करू. सुरुवातीला उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे अंकन करू, त्याचबरोबर डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे अंकन करू. हे अंकन केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं, अल्कोहोल क्रियात्मक गट जोडलेल्या कार्बन अणूला 2 आणि 3 हे अंक आलेले आहेत. यापैकी कमी अंकन असलेला अंक म्हणजे 2, हा अंक ग्राह्य मानू. IUPAC नाव तयार झाले ब्युटेन 2-ऑल, म्हणून CH3-CH2-CHOH-CH3 या रचनासूत्राचे IUPAC नाव ब्युटेन 2-ऑल.